आज आहे का नाही बाजारात चाललेली आहे. आज आहे का नाही हिचा भाव बघू आपण की काय भाव लागते. मी तुम्हाला पंच्याऐंशी हजार, पंच्याहत्तर हजार असे भाव सांगत जाऊ. म्हणजे आता चांगली येऊ जनण्याच्या टायमाले, म्हणजे जन जनते आता ते पंधरा दिवसांमध्ये, दहा दिवसानं. तर आता बाजारात नेत आहोत, तिले भाव कसा लागते तिले आता पाहू पाहू आपण आता. चला, हे बघा कटलं बिन लावलेलं आहे आम्ही. तर आता एक कटलं ते टाकतो आता तिची ढेप खाणं झाल्यावर, आणि त्याच्यानंतर आपण आहे का नाही बाजारात तिचे भाव पाहू की इले भाव किती लागते. जर चांगला भाव लागला तर विकून टाकू, नाही तर वापस आणू. वापस तर नाही जाणू, खऱ्या भावात जाऊ विकून टाकू. YouTubeवर सांगितलं होतं आपण की बा एवढे प पंच्याऐंशी, सत्तर, पंच्याहत्तर असे भाव सांगितले होते. आता तिला ढेप खाणं सुरू आहे. बघा कटलं बिन लावलेलं आहे इथं. आता क्वालिटी आहे आपल्याकडे, क्वालिटी बघा क्वालिटी. आता बांधणं सुरू आहे. आता हे बाजारात चालली. ढिंगा चिका ढिंगा चिका. पाय बांधून मला नेल पोलिसानं अटक. हे चालली आमची बादशाह, चालला कोटा सोडून मार्केटच्या. हे बघ, कमी जर मागितले त्याच्यात दोन हजारांनी तरी विकून टाकतो. चला मित्रांनो, आपण आता बाजाराकडे वळूया.